मित्रांनो, कोणाला वाटत नाही की आपल्याला शांत झोप लागली पाहिजे, चिंता मिटली पाहिजे आपली सगळी, आपण शांतपणे आरामशीर जगलं पाहिजे, प्रत्येकाची ख्वाहिश असते ती. पण गंमत अशी आहे, तसं होतं का? नाही होत. आपण बघा, रात्रंदिवस स्ट्रेसमध्ये असतो, चिंतेत असतो. आणि चिंता कशाची असते? सर्वात मोठी चिंता आपली असती ती म्हणजे मी स्वतः, माझं पुढचं भविष्य कसं असेल, माझ्या फॅमिलीचं भविष्य कसं असेल, या गोष्टीची सर्वात मोठी चिंता असते. मरायची तर पुढच्या गोष्टी राहिल्या, कधी मरेन सांगता येत नाही. पण मोठी चिंता जी असते ती म्हणजे माझी फॅमिली, माझं घेतलेलं कर्ज, पुढं माझं भविष्यात कसं होईल, मला जे इन्कम मिळतं ते इन्कम व्यवस्थित मिळेल का, ते तसंच राहील का, मी नोकरी करतो तर माझी नोकरी टिकून राहील का, ती जाईल का, असे असंख्य प्रश्नाची चिंता असते आणि ह्या चिंतेमुळे झोप येत नाही. तुम्हाला असं वाटेल काहीतरी वेगळं उद्योग सोडून काय सांगतोय, पण मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी अत्यंत बारीक गोष्ट आपल्यासाठी सांगणार आहे. ती म्हणजे ही चिंता आपल्याला जर दूर करायची झाली आणि आपल्याला शांत झोप लागायची झाली तर मित्रांनो, आपल्याला यापासनं दूर होण्यासाठी, म्हणजे चिंतेपासनं दूर होण्यासाठी, शांत झोप लागण्यासाठी, आणि ज्यावेळेस शांत झोप लागते त्यावेळेस आपली एनर्जी वाढती, एनर्जी वाढली की बुद्धी जास्त काम करायला लागते, बुद्धी जास्त काम करायला लागली तर इन्कम वाढतं. तर मित्रांनो, ही सगळी साखळी आहे. या साखळीवर आपण कधीही विचार करत नाही किंवा कोणीही या विषयावर बोलत नाही, सांगत तर नाहीच. जे लोक श्रीमंत आहेत, जे लोक हेल्दी आहेत, जे आरामशीर जगतात, त्यांना बघून आश्चर्य वाटतं आपल्याला. पण हे लोक असे का जगतात, म्हणजे का जगू शकतात, म्हणजे एवढं आरामशीर का जगू शकतात? पॉलिटिशियन्स बघतो आपण, खूप सारे इन्व्हेस्टर बघतो आपण, किती आनंदाने आणि आरामशीर जगतात, लाईफ एन्जॉय करतात. तसं आपणही करू शकतो का? करू शकतो, पण त्यावर विचार करणं आवश्यक आहे. आणि दुर्दैवानं काय होतं की आपण त्याकडं बघत नाही किंवा त्याला एक वेगळी गोष्ट बघून बघतो. काय नेमकी ती गोष्ट आहे? तर मित्रांनो, हे लोक का सुखी राहतात? मित्रांनो, कुठलाही उद्योजक, जो मोठा उद्योजक आहे किंवा CA, हां CA म्हणून तोंडात आलं तर चार्टर्ड अकाउंटंट आहे, टॅक्स कन्सल्टंट आहेत, ही लोकं फायनान्शियली खूप पक्की असतात. कशी पक्की असतात? ते आधी आपल्याला सेक्युअर करून घेतात आणि सेक्युअर केलं म्हणजे थोडक्यात प्रोटेक्ट करून घेतात, स्वतःला प्रोटेक्ट करून घेतात आणि प्रोटेक्ट करून घेतलं की मग खेळत राहतात, आनंदाने जगत राहतात. मग आपण तिथं करू शकतो का? तर आपण सुद्धा करू शकतो स्वतःला प्रोटेक्ट, पण आपण त्याकडे बघताना वेगळ्या अँगलने बघतो. आता मी कोणत्या विषयावर बोलतोय तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना आलं असेल लक्षामध्ये, नाही आलं तर मी सांगतोय मित्रांनो, आपल्या भारतामध्ये फक्त 6% लोक इन्शुअर्ड आहेत. इन्शुअर्ड म्हणजे ज्याला आपण मराठीत विमा म्हणतो. 6% लोक फक्त विमा घेतलेले लोक आहेत. एवढी मोठी जनता, बगर विम्याची जगती, म्हणजे किती मोठी जोखीम आहे आणि त्या जोखमीत जगत असतो आपण. आणि ती चिंता डोक्यामध्ये सारखी जी असते. आपल्याला माहिती आहे की ह्या गव्हर्मेंटने 2-3 विमा आणलेले आहेत, म्हणजे थोडक्यामध्ये Insurance आणलेले आहेत की माणसाने इन्शुअर्ड राहायला पाहिजे. तर मित्रांनो, ही 6%च लोकं फक्त जे आहेत ती Insurance घेऊन स्वतःला इन्शुअर्ड केलेली आहेत. बाकीच्या लोकांचं काय? मी खूप साऱ्या लोकांची चर्चा करत असताना तीही यंग जनरेशनची ज्यावेळेस चर्चा करतो त्यावेळेस ते म्हणतात की नाही, हां तेवढं राहून गेलं, विमा उतरवायचा राहून गेला किंवा Insurance उतरवायचा राहून गेला, मग काय गरज आहे, मी खूप दिवस जगणार आहे. मित्रांनो, बाहेर गेलो काय होईल सांगता येत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की अरे बाबा, मी जगत असताना चिंतामुक्त मला जगायचं आहे, माझी हेल्थ चांगली ठेवायची, हे सगळं करायचं असेल तर Insurance घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, भारतातल्या प्रत्येक व्यक्तीने, परदेशातले लोकं का एवढ्या आनंदाने जगतात, ते सगळे Insurance घेतलेले असतात, इन्शुअर्ड असतात. आपल्याकडं ही फार मोठी कमतरता आहे की आपण Insurance घेत नाही आणि असं गृहीत धरतो की ते काहीतरी पैसे कंपनीला मिळतात आणि कंपनी गब्बर होती, म्हणजे पैसेवाली होती, म्हणून आपण त्याला द्यायचे नाही, म्हणून आपण मरत राहायचं. मित्रांनो, यातनं बाहेर पडलं पाहिजे आणि यासाठी आपण इन्शुअर्ड व्हायला पाहिजे. आता मित्रांनो, एवढंच नाही तर पुढं जाऊन इन्शुरन्सच्या खूप साऱ्या गोष्टी असतात, म्हणजे अगदी 3-4 प्रकार सांगतोय मी तुम्हाला, म्हणजे हे समजून घ्या सुरुवातीला की टर्म लोन असतो. टर्म लोन म्हणजे प्युअरली Insurance असतो की मला काही झालं, समजा 75 वर्ष मी जगणार आहे, तर मला काही झालं तर एवढे पैसे, 2-2 कोटीचे Insurance निघतात खूप छोट्या प्रीमियममध्ये, म्हणजे खूप वर्षाला थोडेसे पैसे भरूनसुद्धा आपण 2-2 कोटीचं स्वतःचं Insurance करू शकतो. एक टर्म लोन झालं. आता खूप लोकं म्हणतात त्या इन्शुरन्समध्ये नुसतेच पैसे जातात, असं नाही आहे. त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट प्लॅनसुद्धा असतात, म्हणजे पैसे आपल्याला परतसुद्धा मिळतात. मला काही नाही झालं तर पैसे परतसुद्धा मिळतात. म्हणजे बघा, दोन गोष्टी झाल्या. इन्व्हेस्टमेंटमध्ये काय होतं, म्हणजे आपण कुठेतरी share market मध्ये पैसे घातले तर काय होतं, तर आपली इन्व्हेस्टमेंट वाढती पण सेक्युरिटी मिळत नाही. पण इन्शुरन्समध्ये जर असा प्लॅन आपण खरेदी केला तर काय होतं, पैसेही वाढतात, इन्व्हेस्टमेंटही होती आणि सेक्युरिटी होती लाईफची. ह्या गोष्टी बऱ्याच लोकांना माहितीच नाही आहेत, श्रीमंतांना माहिती आहेत, म्हणून श्रीमंत श्रीमंत होत जातात. आपण म्हणतो पैशाकडंच पैसा जातो, असं नाही आहे बाबा. पैशाकडं पैसा जायचा असेल तर आपल्याला पैसा येणं आणि वाढवण्याची पद्धतसुद्धा माहिती असली पाहिजे. म्हणजे दोन गोष्टी, एकतर पैशाची इन्व्हेस्टमेंट वाढणार आणि त्याबरोबर माझी लाईफ सेक्युअर होणार, असे सुद्धा प्लॅन असतात इन्शुरन्समध्ये. मित्रांनो, आणि हे कधी सुरुवात केली पाहिजे, ज्यावेळेस आपण पहिला पगार घेतो तेव्हापासून आपली इन्व्हेस्टमेंट चालू झाली पाहिजे. मग आपली सगळी चिंता पुढे लेकरं होणार आहेत, त्या लेकरांचं शिक्षण आहे, लेकरांचे लग्न आहेत, घर घ्यायचं आहे, EMI भरायचं, सगळी चिंता मुक्त व्हायचं असेल तर एकच गोष्ट आहे, ती म्हणजे Insurance आणि योग्य प्लॅन निवडणं. म्हणजे कुठल्या प्लॅनमध्ये मी बसतो, मी कसा मला स्वतःचा जोखीम विरहित करू शकतो. योग्य प्लॅन निवडण्यासाठी योग्य माणसाची आणि योग्य कंपनीची, म्हणजे ज्यांच्याकडनं आपण Insurance, या सगळ्या गोष्टीची माहिती असणं आवश्यक आहे. यासाठी योग्य व्यक्तीकडे तुम्हाला जाणं आवश्यक आहे. आणि कुठंही जा, पण एक लक्षात ठेवा की इन्शुअर्ड व्हा. म्हणजे जर म्हणजे स्वतःला प्रोटेक्ट केलं तर पहा, या दृष्टीने कोणी विचार केला नाही, म्हणून परत सांगतोय की शांत झोपू शकतो आपण, आपली एनर्जी वाढू शकते, आपली हेल्थ चांगली राहू शकते, कुटुंब चांगलं राहू शकतं, घरात कलह होणार नाही, वाद होणार. कशामुळे वाद होतात? चिंतेमुळे वाद होतात, पैशामुळे वाद होतात. आणि ज्यावेळेस आपण प्रोटेक्ट करू तर ह्या सगळ्या गोष्टी दूर होतील. मित्रांनो, नक्की हे लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला यातलं आणखी काही हवं असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करायला हरकत नाही. माझा व्हॉट्सअप नंबर 7972542736 आहे, जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल. मित्रांनो, मी उद्योगाचं सांगता सांगता हे का सांगतोय, तर मी जितक्याही लोकांना भेटलो आणि बघितलं आणि लक्षात आलं आणि कम्पॅरिझन केलं श्रीमंताचं आणि मध्यमवर्गीयाचं, तर हे लक्षात आलं की ही लोकं इन्शुअर्ड नाही आहेत मध्यमवर्गीय, म्हणून ते आनंदाने जगू शकत नाहीत जेवढे श्रीमंत जगतात. म्हणून त्या दृष्टीने या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा. बघत राहा माझं e Kapte YouTube channel आणि तुमचे सजेशन काही असतील तर तुम्ही कॉमेंट करा. परत एकदा सांगतोय की इन्शुअर्ड व्हा, म्हणजे स्वतःला प्रोटेक्ट करा. तुमचे काहीही शंका असतील तर कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.